महाराष्ट्र विधानसभा निवडणूक पार पडली. यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून आले आहेत. या सर्व आमदारांना सरकारकडून पगारही दिला जातो. पगाराची रक्कम किती असते व आमदारांना कोणत्या सोयीसुविधा दिल्या जातात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय Nileshbade युट्यूब चॅनल. विधिमंडळाच्या विधानसभा आणि विधान परिषद अशा दोन्ही सभागृहाच्या सर्व सदस्यांना म्हणजेच प्रत्येक आमदारांना नियमानुसार पगार, भत्ता, सुविधा, सवलती देणं हे ठरवलेलं आहे. विधिमंडळाच्या सदस्यांना म्हणजेच आमदारांना दर महिन्याला साधारण एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे रुपये पगार मिळतो. शिवाय इतरही अनेक सोयी सुविधा आमदारांना दिल्या जातात. आमदारांना काही सुविधांसाठी भत्ता सुद्धा मंजूर केला जातो. यामध्ये टेलिफोनसाठी महिन्याला आठ हजार रुपये, स्टेशनरीसाठी महिन्याला दहा हजार रुपये आणि संगणकासाठी महिन्याला दहा हजार रुपये भत्ता दिला जातो. त्यामुळे एका आमदारांना महिन्याला साधारण दोन लाख एक्केचाळीस हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये भत्ता किंवा पगार मिळतो. या व्यतिरिक्त अधिवेशनादरम्यान प्रत्येक आमदारांना दर दिवशी दोन हजार रुपये रक्कम भत्ता म्हणून दिली जाते. तर आमदारांच्या पीएनच्या पगारासाठी पंचवीस हजार रुपये मिळतात. त्याबरोबरच आमदारांना राज्याअंतर्गत प्रवासासाठी दर वर्षाला पंधरा हजार रुपये, तसंच राज्याबाहेर जायचे असेल तर त्यासाठी स्वतंत्र पंधरा हजार रुपये मिळतात. तर आमदारांना विमानाने राज्याअंतर्गत बत्तीस वेळा तर देशांतर्गत आठ वेळा मोफत प्रवास करता येतो. त्याशिवाय बसमध्येही मोफत प्रवासाची सुविधा उपलब्ध असते. दोन्हीपैकी कोणत्याही एका सभागृहात शपथ घेतलेल्या माजी आमदारांना निवृत्ती वेतन, त्याबरोबरच जर आमदाराचे निधन झाले असल्यास त्याच्या कुटुंबियालाही निवृत्ती वेतन मिळते. महाराष्ट्रातील माजी आमदारांना प्रति महिना पन्नास हजार रुपये वेतन दिले जाते. एखादा आमदार एकाहून अधिक टर्म आमदार असेल तर त्या आमदाराला प्रत्येक टर्मसाठी दोन हजार रुपये वाढीव दिले जातात. म्हणजे एखादा आमदार दोन टर्म आमदार राहिला असेल तर त्याला पन्नास हजार प्लस दोन हजार म्हणजे बावन्न हजार पेन्शन मिळते. मित्रांनो, महाराष्ट्रातील आमदारांना एवढा पगार दिला जातो. तुम्हाला काय वाटतं, आमदारांना एवढा पगार दिला जायला हवा की नाही? मला कमेंट करून नक्की सांगा. त्याबरोबरच आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.